पोलीस खात्यात एकोणचाळीस वर्ष प्रामाणिकपणे सेवा बजावणारे घोडेगाव पोलीस स्टेशन येथे कार्यरत असलेले कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी श्री शंकरराव बबनराव गुंडाळ यांचा सेवानिवृत्ती गौरव समारंभ घोडेगाव पोलीस स्टेशन येथे संपन्न झाला. यावेळी घोडेगाव पोलीस स्टेशनचे दबंग पोलीस अधिकारी एपीआय किरण भालेकर यांनी पीएसआय गुंडाळ यांच्या कामाचे कौतुक करत त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी अनेकांनी मनोगत व्यक्त केली व त्यांच्या कामाचे कौतुक केले. घोडेगाव पोलीस स्टेशनच्या वतीने त्यांचा सत्कार सोहळा संपन्न झाला. याप्रसंगी घोडेगाव पोलीस स्टेशनचे A P I Kiran Bhalekar, P S I Mahesh Pawar, P S I Jijaram Waje, पत्रकार विकास गाडे, सत्कार मूर्ती शंकरराव गुंडाळ तसेच त्यांचा परिवार व घोडेगाव पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचारी, स्थानिक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मुळूक साहेब, उपस्थित सर्व स्टाफ, पंचक्रोशीतून आलेले सर्व नागरिक, गुंडाळ साहेबांचे नातेवाईक, पत्रकार बांधव, उपस्थित होमगार्ड आणि आमचे सेवानिवृत्त होऊन आमच्या परिवाराचा हिस्सा असलेले पवार साहेब. आज या ठिकाणी एकतीस तारीख तशी सगळ्यांसाठीच फार विचित्र स्वरूपाची असते. पूर्वीचे बरेचसे जन्म कानाला हात लावून एक जूनच्या तारखेचे वाढदिवस, माझ्या वडिलांचाही एक जूनचाच वाढदिवस, त्याच्यामुळं एक जून म्हटलं की एकतीस मे रिटायरमेंट ही बऱ्याचशा सरकारी आपल्या त्या काळातल्या आपल्या वडीलधाऱ्या लोकांची तीच सेवानिवृत्तीची तारीख असल्यामुळे ते रिटायर झालेले आहे. गुंडाळ साहेबांचा आणि माझा यापूर्वीचा विशेष परिचय नव्हता. ते नऊ ते अकरा या काळात घोडेगावला यापूर्वी काम केलेलं होतं, परंतु मी दोन हजार सोळाला यायच्या आधीचा तो बराचसा काळ होता म्हणून कधी त्यांचा वैयक्तिक त्या स्वरूपात परिचय झाला नव्हता. घोडेगाव ही माझी पहिल्यांदा प्रभारी अधिकारी म्हणून काम करण्याची संधी असलेलं पोलीस स्टेशन होतं. आमच्या दोघांतल्या एक कॉमन गोष्ट होती की आम्ही दोनदा घोडेगाव केलं. त्यांनी पण हे दुसऱ्या टप्प्यातलं घोडेगाव करतायत गुंडाळ साहेब. कोर्टाला नेमणूक होती, तर कधीही कुठलेही प्रभारी अधिकारी असा विचार करत असतात की त्या ठिकाणी नेमलेल्या माणसाकडून तिथून काही तक्रार येता कामा नये. ह्या पूर्ण माझ्या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये मला कधीही गुंडाळ साहेब कुठे हे चेक करण्याची वेळ कधी आली नाही, कारण की सेशन कोर्ट या महत्त्वाच्या जबाबदारीच्या ठिकाणी ते कोर्ट पैरवे म्हणून काम करत असताना छोटी जरी एखादी चूक झाली आणि मान्य न्यायालयाने एखादा जरी कॉल आपल्या वरिष्ठांना जर केला तर त्याचे परिणाम काय होऊ शकतात हे तुम्हाला मी सांगू शकत नाही. आणि त्यामुळं अशा जबाबदारीच्या खुर्चीमध्ये त्यांनी अत्यंत प्रामाणिक काम केलं. त्यांच्या काळामध्ये मला वाटतं तीनशे त्रेपन्नचे जवळपास सगळे मॅटर, पोस्कोचे मॅटर, घोडेगावचं कन्व्हिक्शनचा टक्केवारी जर पाहिली तर निश्चित जिल्ह्यामध्ये आपण पहिल्या पाचमध्ये गॅरंटेड आहोत.
कारण की त्या ठिकाणावर मी पाहिलं की एखादा साक्षीदार की साहेब नाही, त्याला आपल्याला व्यवस्थित ब्रीफ करावं लागेल, तो जरा अडखळतोय, तर गुंडाळ साहेब त्याचे कागदपत्र पाठवणार, त्या माणसाला कॉन्टॅक्ट करणार, त्याला माझ्याकडे उभं करणार, जो कुठंतरी डगमगतोय त्याच्या न्यायनीती निष्ठेने त्यांनी ती साक्ष दिली पाहिजे, त्याच्यापासून डळमळतोय अशा माणसाचा फॉलोअप घेऊन ते करणार, त्या ठिकाणावर साक्षीच्या ठिकाणी स्वतःही तिथं त्याला करणार. म्हणजे जे आपलं कर्तव्य आहे ते कर्तव्य जर प्रामाणिकपणे पार पडलं तर आपल्याला खात्यामध्ये कुठेच अडचण राहत नाही. पण गुंडाळ साहेबांची कुणाबरोबर थोडी तरी कुरबुर झाली असं मला नाही वाटत. अजात शत्रू राहिलेला एक चांगला अधिकारी आपल्यातून कमी होतोय. निश्चित दिदीला जे सांगताना भरू आलं की माझे बाबा म्हणजे तुझे चुलते ज्या ठिकाणावर एक पोलीस उपनिरीक्षक या पदावरून रिटायर होतात, निश्चित ही अभिमानाची गोष्ट आहे. या तालुक्याचे आमदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब परवाच्या एका कार्यक्रमात आम्ही भेटलेलो असताना त्यांनी हा उल्लेख केला की मी ज्यावेळेस या ठिकाणी गृहमंत्री होतो त्यावेळेस हा मी विचारपूर्वक निर्णय घेतला होता. त्यांनी आपल्या पुणे ग्रामीण पोलीस दलाचे असलेले वालकोळी त्यांचे जे बॉडीगार्ड आहेत त्यांचा त्यांनी तो विशेष सत्कार केला. आणि निश्चित चांगली गोष्ट असते की त्यांना श्रेणी पी एस I म्हणून तुम्ही रिटायर्ड होता याचा खूप आनंद होतो. आणि ते ज्यावेळेस एक एवढ्या मोठ्या उंचीचा माणूस तुम्हाला मला बोलून सांगतो तर त्यांनी त्या दूरदृष्टीने निर्णय घेतला. आपले पांडे साहेब मला वाटते त्यावेळेस डी जी साहेब होते की ज्यांनी पालकत्व स्वीकारून खूप पोलीस अधिकारी अंमलदारांचं खूप चांगल्या पद्धतीने अडचण रिझॉल्व्ह केल्या. म्हणजे याचाच अर्थ असा होतो की आपण सेवानिवृत्त होत असतो, परंतु तुमचे इथून सगळ्यात मोठी गोष्ट मिस असते तो तुमचा अनुभव. नवीन आलेल्या पिढीमध्ये असं त्यांना तो इन्क्लाइन कट करून डायरेक्ट वर कुठेतरी पोहोचण्याचा मार्ग असतो. यांनी ज्या पद्धतीने ट्रेनिंग केलेलं आहे ते ट्रेनिंग आपण पाहिलेलं नाही. खडतर अवस्थेतलं ट्रेनिंग त्यांनी केलं, वेगवेगळ्या बदलणाऱ्या मानसिकतेबरोबर त्यांनी काम केलं. एकोणचाळीस वर्ष डाग न लागता सर्व्हिस होणं ही खूप अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे. आणि आम्ही तुमच्यासाठी वेगळं काही करू शकत नाही गुंडाळ साहेब, पण एक गोष्ट की त्या बोर्डवर आपल्या घोडेगावच्या स्कीमप्रमाणे त्या बोर्डावर तुम्ही अभिमानानं झळकत राहाल. ही दिदी कधी उद्या तुमच्या घरातला कोणी I P S किंवा कोणत्याही अधिकारी म्हणून जर आला तर त्या माणसाला अभिमान वाटू शकतो की माझ्या बाबांचं नाव या बोर्डवर कायम राहील. आणि मला असं वाटतं की ते जिल्ह्यात या निमित्तानं सगळीकडे व्हावं की सन्मानानं सेवानिवृत्त होणाऱ्या अधिकारी अंमलदारांचा एक बोर्ड असावा, त्या बोर्डवर त्यानं त्या ठिकाणी तो सेवानिवृत्त झाला त्याचं नाव असावं. कारण की एकोणचाळीस वर्ष सेवा केल्यानंतर तुम्ही कुठंच शिल्लक राहत नाही. बारीक विचार करून बघा की आपले पवार साहेब रिटायर झाले, याच्या अगोदर वायाळ मामा रिटायर झाले, ही आपण ज्या पद्धतीने विचार केला तर ही नावं गेली कुठं हो? जर ती कुठेतरी कोरून ठेवली तुम्ही मी, माझ्या मनात गुंडाळ साहेब कायम राहतील, पवार मामा कायम राहतील, वायाळ मामा कायम राहतील, पण ते माझ्या सोबत निघून जाणार आहे. या पोलीस स्टेशनला येताना पवार मामांना विचारा की ज्या पद्धतीने तुम्ही त्या गेटच्या आत सेवानिवृत्तीच्या तारखेच्या आत येत होता, ह्या जिन्याने चढून तुमची जी हक्कानी खोली खोलत होता, त्या खुर्चीत तुम्ही ज्या हक्कानी बघ बसत होता, तुम्हाला थोडासा फरक वाटतो का?
मी जे तुमच्या कार्यक्रमात बोललो होतो की याच्यात फरक होतो, तुम्हाला वाटतो का नाही स्वतःला फरक? जे तुमचा ओलावा आहे तो तुमचा आमच्या प्रती कायम असतो, परंतु न कळत आपण थोडंसं म्हणतो की त्यांच्या कामात डिस्टर्ब नको, आणि आमच्या आणि तुमच्या आलं की त्याच्यामध्ये कुठेतरी अंतर शंभर टक्के होतं. त्याच्यामुळं गुंडाळ साहेब उद्या जरी कोर्टात गेले तरी त्यांची खुर्ची ही त्यांना त्यांची वाटणार आहे, पोलीस स्टेशन त्यांना त्यांचं वाटणार. पण आपल्या गतिमान कामाच्या चक्करमध्ये आपण आपली माणसं थोडी का होईना विसरतो, एक शब्द त्यांच्याशी जास्त बोलायला कमी पडतो आणि त्यावेळेस ते वाईट वाटत असतं. तर गुंडाळ साहेब, माझी तर बदली झाली गडचिरोलीला, मी आता आहे नऊशे किलोमीटरवर. किती? नऊशे. त्यामुळं तुम्हाला मी तिकडे काय फिरायला बोलवणार नाही, पण तुम्हाला कधीही तुमच्या या आमचं नेहमी दुर्दैवानं असं म्हणतात की आमच्या सेवानिवृत्तीनंतर आमच्या पोलिसाचं आयुष्य फार नसतं, पण ही माझी जी सेवानिवृत्त झालेली माझी तिन्ही चारही लोक तुम्ही बघा, हे मेंटली फार फिट आहेत आणि फिजिकली पण खूप फिट आहेत. तुम्ही पवार मामा बघा, गुंडाळ मामा बघा, वायाळ मामा बघा, अजून म्हणजे मी नवरदेव नाही म्हणू शकत त्यांना आता, पण त्या अर्थाने त्यांचा पाठीचा कणा ताट आहे, त्यांचं स्वाभिमानाने जगण्याच्या सगळ्या हालचाली एकदम सुंदर सुरू आहेत. काल त्या घराचा ज्या प्रामुख्याने कणा म्हणून वावरत होते, आजही त्या घराचा कणा तेच आहेत. आणि ही गोष्ट पाहताना मला वायाळ मामा कायम टू व्हीलरवर जाताना गडबडीत दिसतात. असं वाटतं की पटकन आपण गाडीतून आवाज द्यायचो आणि ती गाडीला कुठं काय होऊ नये म्हणून फक्त ते लांबून जाताना बघायचं. पण चांगलं वाटतं की आपला माणूस एकदम दिमाखात प्रवास करतो, एकदम छान वाटतं. ही एकोणचाळीस वर्ष इथपर्यंत येणं सोपं नव्हतं, त्यासाठी परिवाराने खूप साथ दिली. ताई, तुमचे आम्ही मनापासून आभार मानतो की आमचा माणूस तुम्ही जसा आहे तसा सांभाळणं, पोलीस सांभाळणं फार सोपं नाही, बरोबर आहे का? म्हणून म्हणजे आपल्याला ऍडजस्ट करणं पोलिसाला एवढं सोपं नाही. म्हणजे मी माझ्यावरून सांगतो की गडचिरोली ऑर्डर वाचल्यानंतर आणि गडचिरोली हे मी मागितलं हे कळाल्यानंतर माझ्या बायकोची रिॲक्शन काय असेल तुम्हाला माहिती नाही, परंतु पुढच्या पंधरा मिनिटानंतर तिने ते मान्य केलं की आर्मी बिहाइंड the army असती आणि ह्या आर्मीच्या भरोश्यावर आम्ही जसं गुंडाळ साहेबांनी एकोणचाळीस वर्ष सर्व्हिस केली तर हा टप्पा पार पडत असतो. पवार साहेब गडचिरोली आहेत, गुप्ते साहेब जुन्नरचे आहेत. हे आपण कुठल्याही गावात असलो तरी म्हणजे विशेषतः जे पब्लिक म्हणून इथं आमच्या कुटुंबाचा हिस्सा म्हणून इथं आले त्यांना सांगतो, आम्ही कुठल्याही गावाचे असो, आम्ही कुठल्याही जाती रंग धर्माचे असो, आम्ही या पोलीस स्टेशनला महाराष्ट्र पोलीसचा ज्यावेळेस आमचं हे खांद्यावर असतं त्यावेळेस आम्ही परिवार असतो. आणि म्हणून मी सांगतो की परिवारात नवीन लोक येतात, परिवारातली काही लोक कमी होतात, पण सेवानिवृत्त जरी असला तरी तो महाराष्ट्र पोलीस दलाचा पोलीस अधिकारी किंवा तो अंमलदारच असतो. त्याच्यामुळं ह्या नवीन योजनेनुसार तर आपला प्रत्येक पोलीस हा पोलीस अधिकारी म्हणून रिटायर होणार आहे आणि त्या गोष्टीची मला खूप अभिमान वाटतो. तुमचं इथून पुढचं सगळं आयुष्य, तुमची वेल डिसिप्लिन, तुम्हाला ज्या आयुष्यात इच्छित आहेत काही गोष्टी या कर्तव्यात राहिलेल्या असतात. गुंडाळ साहेबांना रजा पाहिजे होती, आता मी असा विचार करायचो की रजा द्यायला काय अडचण नाही, परंतु हा माणूस परत ड्रेस परत घालू शकणार नाही.
मग शेवटच्या दोन दिवस राहता त्यांनी मनानेच घेतले. मग मी काय म्हटलं, नाही मला माहिती होतं, मी ना ओके म्हटलं. माझा अभिप्रेत अर्थ असा असतो की पवार मामा ह्या सगळ्या लोकांना रिटायर विचारा की ज्या वेळेस युनिफॉर्म घालायचे दिवस कमी राहतात, आपल्याला सेवानिवृत्तीची तारीख माहिती आहे, म्हणून आपण त्या पद्धतीने कुटुंबाचं, मुलांचं, घराचं, स्वतःच्या सेवेचं नियोजन करू शकतो. रिटायर होताना गुंडाळ मामांना आपल्या त्या ठिकाणावर जेव्हा सर्व्हिस जरी कमी राहिली तरी त्यांची कामाची पद्धत तीच होती. आणि मला ही कायम स्मरणात राहील की साहेब आपलं हे काम एवढं पेंडिंग आहे. रिटायरमेंटच्या मूडमध्ये आल्यानंतर माणसं बऱ्याच वेळा काय करतात की होईल ना, बघू ना, करू ना, पुढचा येईल तो करेल. आणि या निमित्ताने मी तुम्हाला सांगतो की तुम्ही सेशन कोर्टात खूप चांगलं काम केलंय. त्यानंतर तुमचा वारसदार तुमच्याच भाषणातून तुम्ही घोषित करावा, त्यांची आज आम्ही ऑर्डर करू. कुणीही तुम्ही सांगावं, फक्त एक अपेक्षा त्याच्यामध्ये आहे की तुम्ही कधी पार्सलिटी केलेली नाही, करणार नाही. फक्त सेशन कोर्टाच्या कामकाजाची जबाबदारी त्या माणसाला असावी आणि आपल्या युनिफॉर्मचा प्राईड त्या माणसाच्या अंगात असावा. त्यामुळं या निमित्ताने प्रभारींचे बिलकुल तुम्हाला या अधिकार मी देतो. एक चांगला माणूस तुमच्या कामासाठी, तुमची खुर्ची, तुमचं नाव, तुम्ही केलेलं चांगलं काम, ह्या सगळ्याचा वारसा तो थ्रूआउट पुढं येत्या कालावधीत चालेल. निरंक माहिती असेल तरी ती उलट तपाली अहवालात कळवावी. त्यामुळे.
घोडेगाव पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी भालेकर साहेब, तसेच पवार साहेब आणि सर्व स्टाफ, बंधू आणि भगिनी, आत्ताच पवार साहेबांनी गुंडाळ साहेबांबरोबर जी माहिती दिली ती यथासांगाशी, नंतर मुळूक साहेबांनी सुद्धा यथासांगाशी माहिती दिली. पण जीवनामध्ये कायापालट होत असताना आपण काय आईच्या उदरातून बाहेर आल्याबरोबर पोलीस होतो असं नाही, परंतु पाचवीच्या दिवशी जे नाव ठेवलं गेलं तेच मुळात नाव शंकरराव. कैलास राणा शिवचंद्र मौळी फणींद्र माता मुंबटी जळाली, कारुण्य सिंधू बहुदुःख हरी तुझं वीण शंभो मज कोण. येण्याप्रमाणे साहेबांनी त्यांचं काम करीत असताना त्या काळामध्ये घोडेगावमध्ये जी प्रामाणिकता, निष्ठा आणि आलेल्या कस्टमरला व्यवस्थितरित्या मार्गदर्शन करणं हे गुंडाळ साहेबांचं आद्यवत्य काम. आणि मग त्यांच्या पत्नी असतील, त्यांची मुलं असतील, यांच्याशी कुटुंबात सुद्धा वेळ प्रसंगी आपल्याला दवा जरी नाही मिळाला पण आपल्या वेळेमध्ये आपल्या कामावर हजर राहणं, आपल्या अधिकाऱ्याच्या अगोदर हजर राहणं आणि आपल्या कामामध्ये नियमितपणा ठेवणं हा गुंडाळ साहेबांचा एक मोठा माणुसकीचा धर्म होता. कोणी येऊ द्या, भला येऊ द्या, बुरा येऊ द्या, चासून येऊ द्या, घोडेगावच्या कोणत्याही परिसरातून येऊ द्या, स्वतः कॉन्स्टेबल असताना सुद्धा किंवा केव्हा अधिकारी असतील त्या ठिकाणी तेव्हा सुद्धा प्रत्येकाला सहानुभूतीच्या शब्दामध्ये सांगणं हा त्यांचा मुळात जन्मजात पिंड.
आणि मग ह्या सगळ्या गोष्टींचा उपभोग घेत असताना पवार साहेबांनी सांगितल्याबद्दल, मुळूक साहेबांनी सांगितल्याबद्दल, वाडा आणि खेड म्हणल्यानंतर आंबेगाव, जुन्नर अशा अनेक ठिकाणी जी सेवा केली, त्या सेवेच्या कालावधीमध्ये मिळणारी अनेक विचित्र पद्धतीची मंडळी असतात, परंतु त्यांना समयी त्यावेळेस शांत आणि त्यांच्या असणारे गाऱ्हाणे ऐकून घेऊन त्यांच्यावर उत्तर कशी द्यायची ही गुंडाळ साहेबांकडे शिकावी.
पोलीस स्टेशनचं काम करतोय फोटोग्राफर म्हणून आणि वीस वर्ष पत्रकारिता करतो. ज्या वेळेला गुंडाळ साहेब आपल्याकडे इथे बदलून आले, म्हणजे त्याला मला वाटतं दहा वर्षाचा काळ गेला नाही का, दहा वर्षापूर्वी त्यांनी घोडेगाव येथे येऊन त्यांचं खरोखर नाव कमवलं. माणुसकी, प्रेम, जो कोणी येईल, जो कोणी व्याधी असलेला माणूस जरी आला तर त्याला घरच्यासारखं हाताळायचं, त्याला प्रेमाचे सल्ले द्यायचे आणि त्याला घरी पाठवायचं, हे आमच्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे. त्यानंतर आता मला पोलीस उपनिरीक्षक झाले, मला माहीत नव्हतं. मी आता आल्यानंतर साहेबांना म्हटलं, साहेब तुम्हाला कधी भेटले हे पद? म्हणजे तीन वर्ष झाले. ते अतिशय चांगला कार्यकाळ गेलेला आहे त्यांचा आणि इथून पुढचा जो काळ आहे असाच आरोग्यदायी जावो, समाजाची सेवा करत जावो आणि त्यांनी स्वतःची काळजी घेऊन व्यवस्थित जीवन जगावं आणि त्यांना परमेश्वराने उदंड आयुष्य द्यावं ही ईश्वरचरणाला प्रार्थना प्रार्थना करतो. तसेच आमचा आंबेगाव तालुका पत्रकार संघ आहे, त्यांच्याही वतीने त्यांना मी पुढच्या आयुष्याला शुभेच्छा देतो आणि थांबतो.
इथे जमलेले सगळेच व्यक्ती माझ्यापेक्षा वयाने व मानाने मोठे आहेत आणि मला तुमचा सर्वांचा फार वेळ घ्यायचा नाही आहे. मी थोडक्यात माझे विचार मांडू इच्छिते. आज माझे काका श्री शंकर बबनराव गुंडाळ यांच्या सेवापूर्तीच्या कार्यक्रमानिमित्त आपण सगळे इथे जमलेलो आहोत. बाबांचा युनिफॉर्म पाहून मला नेहमीच कौतुक वाटायचं. मी त्यांना बाबाच म्हणते, कधी काका म्हटले नाही. त्यांचा युनिफॉर्म पाहून मला नेहमीच कौतुक वाटायचं. जसं जसं वय वाढत गेलं तसं त्या युनिफॉर्म मागची जबाबदारी आणि कष्टही समजू लागले. त्यां-, त्यांच्या, त्यांची ही एकोणचाळीस वर्षाची अविरत सेवा आम्हा भावंडासाठी व आमच्या तरुण पिढीसाठी नेहमी एक संयम आणि एकनिष्ठतेचं प्रतीक राहील. त्यांच्या प्रेमळ आणि जिव्हाळू स्वभाव जसा इथे तुम्हा सर्वांना माहिती आहे तसंच आम्हाला घरातही माहिती आहे की बाबा म्हणजे सगळ्यांशी एकदम प्रेमाने बोलणार, सगळ्यांना बाळा म्हणून बोलणार आणि त्या कुठ त्यांच्या म्हणजे पूर्ण प्रवासाला पाहून कुठल्याही पोलिसांना पाहिलं तर मला नेहमी मनात अभिमान वाटतो आणि एक आपुलकी वाटते. कारण प्रत्येक सण हा आपण कुटुंबासोबत साजरा करतो, पण तुम्ही इथे जमलेले सगळेच मंडळी आम्हा जनतेला व सामान्य माणसाला आपलं कुटुंब समजता आणि तुमच्याबद्दल एक आपलेपणाची भावना आम्हा आमच्यामध्ये नेहमीच येते व तुम्हाला सर्वांनाही कुठेही पाहिलं तरी एक अभिमान आणि सुरक्षितता जाणवते. आणि ही त्यांचे हे पोलीस उपनिरीक्षक हे पदाची पाटी आमच्या दाराबाहेर लागणं हे आम्हा सर्व कुटुंबासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. एवढं बोलून मी माझे विचार थांबवते. धन्यवाद.
खास दिवस आहे. आज मी पोलीस दलातून शेवटचा निरोप घेत आहे. पोलीस दलात एक आठ शहाऐंशी रोजी भरती झालो. नारायणगाव, जुन्नर, खेड, मंचर अशा सात पोलीस स्टेशन ठिकाणी नोकरी केली आणि घोडेगावला डबल झाली मी. व मला सर्व म्हणजे स्टाफ, सर्व नागरिकांनी मी घोडेगावमध्ये समजा नाना बारवे असतील, गाडे साहेब असतील, सर्वांनी खूप सहकार्य केलेले. त्यांना इतकं आपुलकी होती माझी की त्यांना फक्त समजलं समजलं तर लगेच ते म्हटले नाही मी येणार, मी तुमच्यासाठी येणार म्हटले. तर म्हटलं या. आणि मला सर्वांनी खूप प्रेम आणि आदर दिलेला आहे. सर्वांनी आपुलकीने मला म्हणजे सर्व आपुलकीनेच विचारपूस करीत असतात. आमचे प्रभारी अधिकारी बालेकर साहेब यांच्यामुळं म्हणजे खूप मी शिकलो काहीतरी, म्हणजे बरंच शिकलो की असं करायचं, म्हणजे व्यवस्थित सांगणं, सर्व समजून समजून समजूतदारपणा आणि खूप सर्वांनीच मला सहकार्य केलं आहे. घोडेगाव पोलीस स्टेशन म्हणजे माझं आवडतं पोलीस स्टेशन आहे आणि त्याच ठिकाणी मी आज सेवानिवृत्त होत आहे याचा मला खूप अभिमान आहे. बाकी न बोलता आपण सर्वांनी मला खूप आपुलकीने विचारपूस केली, सर्वांनी चांगले मनोगत व्यक्त केले, तसेच सर्वांनी आणि ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचा मी मनपूर्वक आभारी आहे.
उत्तर
बाळासाहेब, सेशन कोर्टसाठी Psi म्हणून नाव घ्या.
तुम्ही उत्तराध्यक्ष, तुमचं नाव तुमचं. एक मिनिट, इथं नाते संबंध आणायचे नाही. आपलं काय ठरलंय, सगळे पोलीस आपण एक परिवार. त्याच्यामुळे गुंडाळ साहेब बोलतील इथं वशिला चालणार नाही. गुंडाळ साहेब तुमचा अधिकार आहे, मुळूक मेजर सोडून सांगा, तुम्ही सांगा कोणाला.
सर सर्व आपलेच आहेत, मी आपल्याला नंतर सांगतो सर.